महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय जो झालेला नाही महायुतीच्या जागा वाटपामध्ये जा। जर ही जागा भारतीय जनता पार्टीला मिळाली आणि जागा मिळाल्यानंतर जर आमच्या प्रांताध्यक्ष मंत्री बावनके साहेब आणि आमचे नेते फडणवीस साहेबांनी आदेश दिला तर संघटनेच्या सगळ्या विचारधारेवर आणि संघटनेचा विचारात घेऊन तर संघटनेची पण इच्छा असेल तर मी लढवायला तयार मुरुम बंद असेल तर गावात वगैरे कसे चालू आहेत घर गरिबांना मुरुम मिळतो इथपर्यंत ठीक आहे पण काही ठराविक लोकांच्या कार्यकर्त्यांची जी हे होती हुकुमशाही होती ती हुकुमशाही मोडावी लागेल आणि ती मोडली शासनाने नियमात राहिली सर्वसामान्य माणसाला त्याच्यामध्ये काही लाभ मिळत नव्हता हेच संगमनेरचं राजकारण आपल्याला जनतेपुढे आणायचं आहे की संगमनेर तालुक्याचं राजकारण हे फक्त पाच घरांना सांभाळण्यामध्ये यांचा वेळ गेला गोरगरीब माणूस पूर्णपणे लाभापासून वंचित राहिला आणि ह्या पाच घरांनी संगमनेर तालुक्यातल्या गोरगरिबांना पूर्णपणे संपून टाकलं त्यामुळं आजही जर ते त्या पाच लोकांसाठीच भाषणं करत असतील तर त्याचा परिणाम त्यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये करावा होवाला आहे कोणालाही भेटीस धरलेला नाही नियम बाह्य तुम्ही महसूल मंत्री असताना दिवस जवळ वाळू उपचार चालायचा तुम्ही महसूल मंत्री असताना अनधिकृतपणे सगळे खडी कशा चालायचे मग शासनाने हे अनाधिकृतपणा जर नियंत्रणात आणणं असेल किंवा शासनाने सगळ्या गोष्टी नियमात चालवायचं जर शब्द दशत असेल तर मग त्याच्यापेक्षा मोठे दुःख कुशल सर्वात प्रथम ज्यांचं कोणी कार्यकर्ता नाही हे सगळे लोन बेसिसवर आहे इकडं अमृत लोन आहे अजून काही एक्सपायर व्यक्तीचं लोन आहे हे सगळे भाड्याने मिळतात ते लोन बेसिसवर कार्य करतात स्वतःचा संच या सव्वीस गावांमध्ये जे आज पदाधिकारी तुम्हाला दिसत आहेत हे सगळे अमृत वाहिनीचे कर्मचारी आहेत आणि दुसरं उदाहरण असं की विधानसभेमध्ये छोटी लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये कोणीही उभं राहू त्याला काय आमचं बंधन नाही चालत या विधानसभेमध्ये नामदार राधाकृष्ण साहेब हेच परत एकदा मागच्या वेळेसपेक्षा अधिक मतांठिकाणी आमदार होते तुम्हाला मी लिहून देतो त्यांचं चाळीस वर्षापासून तोच भाषा आणि तेच रेडिओ आहे त्यांना मला काहीतरी नवं बोला जे की जनता विश्वास ठेवेल तुम्ही त्यांच्या मागचे विधानसभेचे भाषण जर काढले आणि त्याच्या मागच्या विधानसभेचे काढले आणि या विधानसभेमध्ये पण जे बोलतायत तुम्ही तीन असे टिप का लावत नाही तुम्ही पा तेच वाक्य तेच हावभाव आणि तेच टाळ्या आणि तेच ऐकणारे समोर याच्या पलीकडे काहीच बदललेलं नाही आता बदल होणार आता बदल होणार संगमनेर विधानसभेमध्ये सर्वसामान्य नागरिक या सगळ्या दहशतीला कंटाळलेला आहे आणि या दहशतीचं उत्तर तुम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या निकालावर दिसतं